तर पुण्यातनं एक मोठी बातमी. पुण्यात सुनेच्या आत्महत्येप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र Hagwane यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. राजेंद्र हगवणेसह कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. राजेंद्र Hagwane यांची तेवीस वर्षीय सून वैष्णवी शशांक Hagwane यांनी सोळा मे रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान वैष्णवी यांच्या सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप आई वडिलांनी केलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, राष्ट्रवादीच्या नेत्याच्या सुनेची आत्महत्या.
त्यावर तरी परिस्थिती बदलेल असं काय तिचे स्वप्न होते बाळ झाल्यावरती.
नाही, बाळाच्या झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी, खूप छान राहायची. बाळाला तर इतकी जीव लावायची, जपायची. बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होतं, नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्माने मारलं, तिच्यावर खोटे नाटे आळ घेतले ते दिराणी, सासूनी, नंदेनी आणि
हम्म. हम्म.
नेहमीच नेहमीच आळ घ्यायचे ते खोटे नाटे, नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणाने पैशाच्या मागणीसाठी.
कामवाली नेहमी, म्हणजे काय म्हणजे असे संशय घ्यायचे, साठी संशय घ्यायचे, काही पण अशी बोलायची तिला घालून पाडून. आणि असं दोन दिवस झालं, तीन दिवस झालं की एक बोलायची, एक बोलायची.
तुमचं आणि वैष्णवीचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? काय म्हणाली?
सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा, सासू संगे अं, ते नवल्यांचे जावे वारले होते, त्यांच्या स- भा- इकडे भाकरी घेऊन जा.
हं.
तर मग बा- ठीक आहे म्हणलं. मला आठ साडेसात आठला फोन आला होता. मला म्हणले दहा वाजेपर्यंत ते येतील, साडेनऊ दहा पर्यंत त्यांच्या संगे जा म्हणले. ठीक आहे म्हणले. ते आले दहा वाजता, मी त्यांच्या संगे तिकडे गेले अं, मंचरला. तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला की मम्मी तू आ- म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून.
हम्म.
तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्यात, अशाच आम्ही सगळे बसलो होतो. त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते, मला आता लगेच येता येणार नाही, तुला कळतं का मी कुठं आलेली आहे? आणि ते पूर्ण काय बोलले असतील, त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या. त्याच्यानंतर आता थोडंफार कळाल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना, त्यांनी तिथे खूप टाइमपास केला, खूप टाइमपास केला.
हम्म.
म्हणजे मला इथे यायला साडेचार, चार, सव्वा चार, चार वाजले होते. इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली.
हम्म.
बाळ झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं सहा सहा महिने सात महिन्याचं झालं असं त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेनी आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती ठोकली ठुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथे त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. चार वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसारात टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा, मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या दे मागत गेल्या, मी त्या देत गेलो.
काय आता शिक्षेची मागणी करतो?
शिक्षेची त्यांना जे जास्तीत जास्तीची जेवढी जेवढ्यात जास्त जेवढी शिक्षा होईल तेवढी त्यांनी त्यांना मिळावी ही माझी मागणी.
याच्यामध्ये अ, डॉक्टरांनी पी एम नंतर जे मेडिकल सर्टिफिकेट दिलेलं आहे, advance medical certificate, P M reports पूर्णतः नाही मिळाला, परंतु ॲडव्हान्स सर्टिफिकेट मिळालं आहे मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये अ, डॉक्टरांनी अ, जे पार्ट्स काढून ठेवलेले आहेत ते आम्ही ॲनालिसिससाठी पुढे पाठवणार आहे. आणि सध्या जे कारण दिलेलं आहे, हँगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत, त्याच्या बाबतीत एक त्या ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये उल्लेख आहे. त्याच्यावरून आम्ही त्या गुन्ह्याला लावलेली कलम फॉर एक्झाम्पल तीनशे चोवीस एक वाढवलेला आहे आणि हुंडाबळी हे जे जुनं कलम आहे तीनशे चार ब, सध्याच्या नवीन ॲक्टप्रमाणे ऐंशी कंसात दोन आणि जे तीनशे सहा आहे पूर्वीचं ते एकशे आठ जे नवीन कलम आहे त्याप्रमाणेच गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या गुन्ह्यातील तीन आरोपी, पती, सासू आणि नणंद, या तीन आरोपींना अटक करून त्यांना एकवीस तारखेपर्यंत, एकवीस पाच पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. त्यातील उर्वरित जे दोन आरोपी आहेत जे आम्हाला मिळालेले नाहीत अजून, त्यासाठी एक साधारण तीन टीमा तयार करून त्यांचा वेगवेगळ्या पथकांमार्फत तपास चालू आहे. त्यांना लवकरच अटक करण्यात येईल.
दरम्यान या प्रकरणावर सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आता ह्या पिढीत काय झालं हे अतिशय धक्कादायक आहे. आणि जो मीडियाकडून मी एस पींशी बोलले, मी पोलिसांकडून जी काय माहिती घेतली आणि मीडियामध्येही येत आहेत, त्याच्यामुळे मी काही वेगळी तुम्हाला गोष्ट माहिती सांगत नाही आहे. पण एकूण जो रिपोर्ट पोलीस आणि मीडियाकडून येतोय त्याच्यातून थोडासा ग्रे एरिया आलेला आहे. काही लोकांचं म्हणणं होत पडतंय की ती हत्या झाली आहे, ती सुसाईड नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे. एक चोवीस वर्षाची मुलगी, आणि मला खूप म्हणजे मला दुःख होतं की या कुटुंबांनी काँग्रेसच्या विचारात सहा दशकं आदरणीय पवार साहेबांवर काम केलेलं कुटुंब आहे. मी त्या कुटुंबाला ओळखते, त्यामुळे मला विश्वासच बसत नाही आहे की बापरे, ज्या लोकांवर आपण अनेक वर्ष त्यांच्या आजोबांना मी ओळखत होते, म्हणजे असा एक दिवस दिला नाही की मुळशीला मी गेले आणि त्यांच्या आजोबांना जाऊन नमस्कार नाही केला. अशा सुशिक्षित ज्याला आपण म्हणतो अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय?